पत्रकार परिषद होतीये. शिवसेनेचे Rajan vichare, मनसेच्या अविनाश जाधवांची Press conference असणार आहे. ठाकरे मनपा म्हणजे ठाण्यामधल्या मनपा प्रभाग रचना आणि ठाण्यातील प्रश्नांसंदर्भात ही पत्रकार परिषद असल्याचं सांगितलं जात आहे. तर 5 ऑक्टोबरला मनसे आणि ठाकरेंची शिवसेना आणि त्यासोबतच राष्ट्रवादीची एक बैठक पार पडलेली होती. मनसेच्या महाविकास आघाडीतील एंट्रीचा नारळ ठाण्यामधून फुटण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी वेदांत नेब फोनवरून आपल्या सोबत आहेत. वेदांत, या Press conference चं कारण काय, कुठल्या प्रश्नांसंदर्भात या Press conference मधून मुद्दे मांडण्यात येतील?
माधवी, गेल्या काही दिवसांपासून बघितलं आपण ठाकरेंची शिवसेना आणि मनसे ठाण्यामध्ये विविध प्रश्नांवर एकत्रितरित्या आंदोलन करताना किंवा मग प्रश्न मांडताना पाहायला मिळत आहेत आणि त्यामध्येच आज ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी खासदार नेते Rajan vichare आणि त्यासोबतच मनसे नेते Avinash jadhav यांची संयुक्त पत्रकार परिषद असणार आहे. मुंबई Thane महापालिकेची अंतिम झालेली प्रभाग रचना यासंबंधी काही प्रश्न आहेत, त्यासोबतच Thane महापालिकेसंबंधी जो काही गोंधळ चालू आहे त्यासंबंधी आणि त्यासोबतच Thane शहरात अनेक प्रश्न आहेत. या सगळ्याचा एकत्रित या पत्रकार परिषदेमध्ये काही माहिती दोन्ही पक्षांकडून देण्यात येणार आहे आणि त्यामुळेच ही पत्रकार परिषद आयोजित केल्याची माहिती मिळते.
धन्यवाद वेदांत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आता पुढची बातमी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप ॲक्शन मोडवर आली आहे. आगामी स्थानिक